घोषित करतो. आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी साहेब केसरी भव्य आणि दिव्य मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारली या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली साहिल हेमंत फुलोरे द्वारलीकर आणि बंडाना वाडे झेंडा पंत सोमनाथ जगदाळे पेडगाव यांचा या ठिकाणी हरण्या पाला आणि जतुला सागर कटरे कटवाडी घानंद आराधनाबाळ खरसुंडी यांचा या ठिकाणी बव्या पाला बव्या आणि हरण्या आजच्या भव्य दिव्य अशा या ठिकाणी मैदानातील आठ नंबरचे मानकरी.
आदरणीय निलेशभाई सातारा आयोजित भव्य आणि दिव्य साहेब केसरी आणि या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी क्रमांक दोन वरून काळ भैरवनाथ प्रसन्न पांडे सानवी बसू पुजारी या गाडीचा सातव्या क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाली कुमारी सानवी वसू पुजारी सोन्या ग्रुप पांडे यांचा या ठिकाणी उजवीला सोन्या पाला त्यातुला महेश जाधव पुसेगाव सायनाथ पाटील दिवा मुंबई यांचा लक्षापाला लक्ष आणि सोन्याच्या साहेब केसरी मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
आदरणीय निलेश भैया नलवडे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं एक भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी साई अॅग्रो नर्सरी मालगाव श्री खंडोबा प्रशांत भैया डिस्टे सुळेवाडी पैलवान चंद्रकांत भाऊ मांगडे मांगडेवाडी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. या सेमीमध्ये या ठिकाणी सामना झाला होता. दोघांचं संगनमत करून या ठिकाणी एक गाडी पाहिली, फायनल साठी गाडी पाहिली. प्राप्ती प्रवीणदादा रोकडे मरडे, अतुल काका जाधव मरडे यांचा या ठिकाणी छोटा सांबर पाला आणि उजवीला विशाल विरकर म्हसवड गंगोती, त्याचबरोबर शर्यशंकर विरकर, मनस्वी सूर्यस पिसाळ, विक्रम जिमल यांचा या ठिकाणी गरुडा पाला. जी गाडी या ठिकाणी फायनलला पाहिली, जी गाडी पाहिली नाही ती गाडी आहे चंद्रकांत भाऊ मांगडे मांगडेवाडी पुणे यांचा या ठिकाणी हरणे आणि तुला प्रवीण प्राप्ती प्रवीण रोकडे मरडे यांचा सांबर ही गाडी पाहिली नाही. या चारही बैलगाडी मालकांचा आजच्या भव्य दिव्य अशा साहेब केसरी मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान साहेब केसरी सन दोन हजार पंचवीस आदरणीय निलेशभाई नलवडे यांच्या वाढदिवसानिमित्त संपन्न झालं आणि या मैदानामध्ये पंचम क्रमांकासाठी गाडी पात्र झाली. एका गावचा साज पाला जरांडेश्वर प्रसन्न माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय अविनाश अण्णा फाळके सातारा रोड या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय अविनाशांना फडके सातारा रोड यांचा सर्जा रूप पेढा पाला आणि त्या जोडीला विशाल गाडगे पप्पू गाडगे यांचा हरण्या पाला, गावचा साज पाला, सर्जा रूप पेढा आणि हरण्या आजच्या भव्य दिव्य अशा साहेब केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी साहेब केसरी भव्य आणि दिव्य मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी कुमारी नंदिनी विक्रम डोंगरे वाई आणि सिद्धी मच्छिंद्र मोहिते विहारी या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. कुमार सिद्धी मच्छिंद्र मोहिते, रोहित मोहिते, सचिन मोहिते विहारीकरांचा उजवीला अंजीर पाला आणि डावीला कुमारी नंदिनी विक्रम डोंगरे वाई, आबा डोंगरे वाई यांचा नंद्या पाला. नंद्या आणि अंजीराच्या साहेब केसरी मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
साहेब केसरी पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी मुकुंद कोंडाकर स्वराज इंडस्ट्रीज वडवाडी भोर पैलवान पृथ्वीराज दादा खुटवड फुरसुंगी या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाला स्वराज इंडस्ट्रीज वरवाडी भोर मुकुंद कोंडाकर वरवाडी यांचा या ठिकाणी संग्राम पाला आणि तुला शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज बाबा खुटवड फुरसुंगी शौर्य दैवत गोयकर लोणंद यांचा या ठिकाणी राणा पाला. राणा आणि संग्रामाच्या साहेब केसरी मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
आदरणीय निलेशभाई नलवडे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं साहेब केसरी पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानामध्ये दोन गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी अटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा शिवम डेअरी फार्म दहेगाव या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. राजधानी एक्सप्रेस अक्षय शिवाजी मोरे गोडोली रोहन भैया बर्गे कोरेगाव राजू पाटील वाटेगाव यांचा या ठिकाणी राजधानी एक्सप्रेस बलमा पाला आणि तेथील शिवम डेअरी फार्म दहेगाव यांचा या ठिकाणी पाखऱ्या पाला. पाखऱ्या आणि बलमाच्या साहेब केसरी मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आदरणीय निलेशभाई नलवडे यांच्या वाढदिवसानिमित्त निलेशभाई नलवडे मित्र समूह सातारा आणि आदरणीय महेदादा शिंदे युवा मंच यांच्या संयुक्त मार्गदर्शनाखाली संपन्न झालेलं एक साहेब केसरी भव्य आणि दिव्य पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी श्री रामाप्रसन्न अनिकेत संजय कुलकर्णी काका प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. वाळू सम्राट राजू शेठ भोसले धामनेर यांचा या ठिकाणी आदत पासूनच या ठिकाणी ओपनला सुद्धा टक्कर देत होता असा या ठिकाणी स्वराज पाहिला आणि चतुर्ला मनोज पवार चचेगावकरांचा जलवा पाहिला. जलवा आणि स्वराज आजच्या साहेब केसरी मैदानासाठी एक नंबर साठी मानकरी ठरवले. असा अक्कू ड्रायव्हर आपसिंगचा ज्याला संबोधलं जातं शहाऐंशी झिरो बत्तीस असा एक नंबर साठी पात्र ठरवली. असा अक्कूने सुंदर अशी गाडी पाहिली स्वराज आणि जलवाची, त्या आजच्या साहेब केसरी मैदानातील एक नंबरचे मानकरी.
विजेता सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, त्याचबरोबर समस्त शौकीनांचं पुन्हा एकदा या ठिकाणी आयोजन कमिटीच्या वतीने आभार व्यक्त केलं जात आहे आणि बक्षीस वितरणासाठी बैलगाडी मालक पुढे यायचं आहे. मानकरी या.